उमरेड तालुक्यामध्ये प्रथमच अखिल भारतीय ग्राहक पंचायत संरक्षणची नवीन कार्यकारिणी मंडळाची घोषणा करण्यात आली. त्या सभेला डॉक्टर नारायण मेहरे सर, अध्यक्ष विदर्भ प्रांत, नितीनजी काकडे, पश्चिम क्षेत्रीय संघटन मंत्री, संजय साळवे, अध्यक्ष नागपूर जिल्हा, मधुकर पोटे, उपाध्यक्ष, प्रभाकर शिवणकर, सचिव या पदाधिकाऱ्यांनी ग्राहकांना मूलभूत हक्क, ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी नुसार प्रत्येक समाजाचा अधिकार मिळावा व शोषणमुक्त समाज व्हावा असं मार्गदर्शन करण्यात आले. त्याप्रसंगी उमरेड नवीन कार्यकारिणीमध्ये श्री रविकुमार कावळे यांची तालुका अध्यक्षपदी तर उमेश झोडे सचिव, कंठीराम ठाकरे सहसचिव, विनोबा हणवते व संजय सिंह बैस उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष गिरीश लेंडे, महिला प्रमुख शालू वाघमारे, महिला उपप्रमुख निलिमा गेडाम, प्रसिद्धी प्रमुख श्रीहरी डंभारे, I T sale Vinayak Selote, कार्यालय प्रमुख पदी उमाकांत गुंफलवार, विधी सल्लागार ॲडव्होकेट सारंग पिंपळकर, पर्यावरण प्रमुख रामेश्वर गिरडकर, कार्यकारिणी सदस्य मोरेश्वर अवचट, प्रमोद चौधरी, नामदेव गिरडकर, जयंत गिरडकर, अरुण बोडे, दिलीप मौदेकर, राजू चव्हाण, पांडुरंग दांडेकर, फारुख पटेल, मोरेश्वर सोनटक्के, मधुकर राऊत, प्रकाश कटारे, शालिनी कावळे, हिरा ठाकरे, रंजना हणवते, रितेश्वरी पिंपरेवार इत्यादी हजर होते. त्याप्रसंगी रविकुमार कावळे, नवनिर्वाचित अध्यक्ष यांनी आपल्या भाषणात उमरेड तालुक्यातील उमरेडवासियांच्या ग्राहकांच्या समस्या सोडविण्यास सदैव तत्पर राहीन व कोणताही आपसी मतभेद न ठेवता आपले कार्य काटेकोरपणे पार पाडण्यात येईल अशी हमी दिली. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री ठाकरे सर यांनी केले तर प्रसायदान बोंढे सराच्या गीतांनी सभेची सांगता करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.